शाळेच्या स्नेहसंमेलनानिमित्त सुरू असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमास तरुणांना येण्यास शिक्षकांनी मज्जाव केला. आत कार्यक्रम सुरू होता आणि शाळेच्या गेटवर अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाई शहरातील खोलेश्वर महाविद्यालयात उघडकीस आली. खोलेश्वर विद्यालयात 2 दिवसांपूर्वी सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान स्नेहसंमेलनानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होता. यावेळी शाळेच्या बाहेरील काही तरुण कार्यक्रम पाहण्यासाठी शाळेच्या गेटवर शिक्षकांशी हुज्जत घालत होते, परंतु शिक्षकांनी त्यांना कार्यक्रमास येऊ दिलं नाही. त्यांचा होत असलेला धिंगाणा पाहून शिक्षकांनी त्यांना रोखले. यामुळे संतप्त झालेल्या 10 ते 15 तरुणांनी थेट शाळेवर दगडफेक केली. या दगडफेकीत शाळेतील शिक्षक शैलेंद्र कंगळे यांचं डोकं फुटलं तर इतर 2 शिक्षक जखमी झाले. यावेळी शाळेकडून पोलिसांना पाचारण केल्यानंतर हे तरुण पळून गेले. या प्रकरणी शाळेचे मुख्याध्यापक बाबूराव दगडोबा अडे वयवर्ष 57 यांच्या फिर्यादीवरून अज्ञात 10 ते 15 जणांविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर जखमी शिक्षकांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कार्यक्रम सुरू असताना हा प्रकार घडल्याने सर्वत्र खळबळ माजली.